नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Khopoli, Mumbai येथे दिनांक पंधरा व सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या राज्यस्तरीय रोलर ॲथलेटिक्स स्पर्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये साई स्केटिंग अकॅडमी VITA चा नुसता साडेचार वर्षाचा लहानग्या खेळाडू दर्श माधुरी राहुल पवार याने अंडर पाच प्रोफेशनल इनलाईन प्रकारात ब्रॉन्झ मेडल पटकावून सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. नाजूक पावलांवर उभा असलेला हा छोटा चॅम्पियन स्पर्धेत अवघड तंत्र दाखवत विजयाकडे मार्गक्रमण करताना पाहणाऱ्यांच्या टाळ्यांचा वर्षाव मिळवत होता. दर्श पवारच्या या उल्लेखनीय यशाची दखल घेत पुढील टप्पा म्हणून त्याची पुणे येथे होणाऱ्या राष्ट्रीय रोलर स्केटिंग स्पर्धेसाठी निवड झाली. इतक्या लहान वयात राज्य पातळीवरील यश आणि राष्ट्रीय स्पर्धेची पात्रता हे दर्शच्या कठोर परिश्रमांचं आणि शिस्तीचं फलित आहे. दर्शला स्केटिंगचे प्रशिक्षण राष्ट्रीय खेळाडू व राष्ट्रीय पंच विकास नामदेव चव्हाण यांचं मार्गदर्शन मिळत असून त्यांचे प्रशिक्षकत्व दर्शच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. लहानपणीच मोठी स्वप्ने पाहणाऱ्या दर्श पवारचे हे यश सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत असून आगामी राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्याला भरभरून शुभेच्छा मिळत आहेत. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.